मंगेश कदम, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मंगेश कदम, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सेवा जनशक्ती पार्टीचा, सेवा जनशक्ती पार्टीचा. मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सेवा जनशक्ती पार्टीचा. मंगेश दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मंगेश कदम यांचा जोरदार प्रचार, देगलूरकरांच्या घेतल्या गाठीभेटी. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे सेवा जनशक्ती पार्टी आणि शिवा संघटनेचे पुरस्कृत अपक्ष उमेदवार मंगेश कदम यांनी जोरदार प्रचार मोहीम सुरू केली आहे. देगलूर तालुक्यातील ग्रामीण आणि शहरी भागात जनतेशी संवाद साधण्यात आला आहे. देगलूरकरांच्या गाठीभेटीतून चांगला प्रतिसाद मिळत असून त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्य केल्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत जनतेकडून उत्तम प्रतिसाद मिळण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. एकूणच त्यांचा मोठा मित्रपरिवार ही मंगेश कदम यांची जमेची बाजू आहे. यावेळी ते म्हणाले की माझं कार्य पहा आणि योग्य व्यक्तीला मतदान करा, असंही त्यांनी सांगितलं. या प्रसंगी अमोल स्वामी, सचिन वाघमारे, उमाकांत आडे, नागेश जोशी, फारुख पठाण, नरेंद्र धनचकर आदींची उपस्थिती होती. युवराज मानालीसह मी स्मिता पाटील, Mind Light media.
संघाच्या निवडणुकीत थांबलात. घरोघरी प्रचार करत असताना जनतेचा प्रतिसाद कसा आहे?
मी सर्वप्रथम देगलूर बिलोली मतदारसंघातील सर्व माता भगिनी, मतदार बंधू, आमच्या युवा मित्रांना नमस्कार करतो. जय शिवराय, जय भीम, आदाब. आता तुम्ही बघितलेलं आहे की मी बिलोलीचा सुपुत्र आहे आणि बिलोली तालुक्यासह देगलूर तालुक्यात पण प्रचंड मोठा माझा मित्रपरिवार आहे. मला राजकीय सहा वेळेस लोकप्रतिनिधी म्हणून नगरसेवक म्हणा, पंचायत समिती मेंबर म्हणा, ग्रामपंचायत मेंबर, तळागाळातून काम करण्याचा अनुभव आहे. काँग्रेसचा पण मी मागासवर्गीय विभागाचा शहर जिल्हा अध्यक्ष राहिलेला आहे, पण तिथं काही मला याच्या पुढे काही न्याय मिळणार गेला होता. त्यामुळे मी नंतर शिवसेना शिंदे गट जॉईन केलं. तिथं पण मला शिंदे गटाचा S C, S T, O B C जिल्हा प्रमुख होतो. म्हणजे मी एकदम संघर्षानं काम केलो. पण तिथं पण काही धनाढ्य मंडळी असो, काय आता आपलाच इथला आमदार, क्रॉस वोटिंग केलेला आमदार म्हणा, की त्याला ते क्रॉस वोटिंगचं गिफ्ट म्हणून त्यांना उमेदवारी दिली. पण प्रचंड जनतेमध्ये असंतोष आहे.
की आजी आणि माजी हे दोन्ही आमदार म्हणजे जनतेनं स्पष्ट नाकारलेलं आहे त्यांना की आपण वर्तमानपत्रातून एक वर्षापासून वाचतो की जो रनिंग आमदार होता तो तो कोणाला भेटतच नाही, कोणाचे फोन उचलत नाही, त्याचा संपर्क नाही आणि तो कार्यकर्ता नसल्यामुळे वडिलाच्या पुण्यामुळे तो आमदार झालेला आहे. बाकी त्याचं काम काही झिरो काम आहे. आणि दुसरे जे माजी आमदार आहेत ते आमदार काय काम करतात तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की त्या आमदाराचं काम हप्ते वसुली आणि लोकांना म्हणजे दिशाभूल करणे, खोटे बोलणे, खोटे आश्वासनं देणे. मी तसा नाही, मी एक सर्वसामान्य घरचा एक कर्मचाऱ्याचा मुलगा आहे. ते मंडळाचा अध्यक्ष, दुर्गा माता मंडळाचा बी अध्यक्ष होतो, गणपती मंडळ, म्हणजे हे सर्व समाजासोबत मी काम केल्यामुळे मला सहा वेळेस लोकप्रतिनिधी म्हणून सर्व जनतेने मला आतापर्यंत मला म्हणजे एकदा बी पराजय मी कधी पत्करलेला नाही. त्यामुळे मला मोठा म्हणजे सर्व समाजातून मोठा पाठिंबा मिळत आहे. आणि इथली मागणी आहे की बाबा बौद्ध समाजाला उमेदवारी मिळावी आणि मी त्या समाजाचाच आहे. मला बी आता काही बुद्धिजीवी
बिलोलीचे विकास कामे काही खंडित आहेत आणि जसा की रेल्वेचा प्रश्न, या प्रश्नावर तुम्ही काय बोलणार?
शंभर टक्के रेल्वेचा प्रश्न आहे, देगलूर जिल्हा झाला पाहिजे ही पण मागणी आहे. आणि देगलूरला आपण बघायला की प्रचंड मोठी बाजारपेठ आहे, निश्चितच जिल्हा झाला पाहिजे. यासाठी मी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आमदार झालो तर विधानसभेत करणारच. आणि देगलूरला रेल्वे झाली पाहिजे. कर्नाटका, त्याच्यानंतर तेलंगणा, आंध्र प्रदेश अशा म्हणजे सीमावर्ती भाग असल्यामुळे येथे मोठे म्हणजे मोठी म्हणजे येणाऱ्याची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे देगलूर डेव्हलप झालं पाहिजे. एम I D सीमधून जास्त आमचे बेरोजगार आमचे युवक आहेत, त्यांना रोजगार मिळवण्यासाठी मोठमोठे इथे व्यवसाय आले पाहिजेत. महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, मौलाना आझाद, आणखी काही जे ओबीसी महामंडळ असो, मे शेळी मेंढी विकास महापालन असो, नाबार्ड असो, सामाजिक न्याय विभागाच्या अनेक योजना असो, मग महिला बचत गटासाठी म्हणजे काही योजना असो, असं मी सक्षमपणे मी नांदेड जिल्ह्यात राहिल्यामुळं मला म्हणजे सर्व म्हणजे क्षेत्राचा अभ्यास आहे. आणि असं कोणतंही क्षेत्र नाही की मला म्हणजे मी ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकत नाही. मी चोवीस तास कार्यकर्ता आहे, जनतेचा मी एक नगरसेवक म्हणून नाही, सेवक म्हणून काम करतो. आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं जर मला आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली तर मी आमदार म्हणून नाही, या जनतेचा एक सेवक म्हणून काम करेल, एवढंच मी आपल्याला आश्वासन देतो, वचन देतो.
बर,
मंगेश कदम तुम आगे बढ़ो, मंगेश कदम तुम आगे बढ़ो.
अजून एक प्रश्न आहे.